आणि ते जे आहे हे केवळ आपल्या स्वतःच्या उद्धाराने होणार आहे. आणि तो जो उद्धार आहे आपण ज्ञानाने, आपल्या भक्तीने, आपल्या साधनेने, पण त्याबरोबरच जर आपलं सहजयोगाच्या लिटरेचरचं जर वाचन नसेल, आज तुम्हाला सोव्हनीर दिलेलं आहे, त्यात पूर्ण गणेश गणेशाबद्दल लिहिलेलं आहे, बाकीचेही विषय आहेत, हे पूर्णपणे वाचायला तुम्हाला मिनिमम दोन ते तीन महिने लागते. काल मिसेस बुबदे सुद्धा बोलल्या का तुम्हाला एक टेप वाचायला सुद्धा म्हणजे कळायला सुद्धा एक आठवडा, दोन आठवडे, तीन आठवडे लागतात. हे पूर्णपणे आपण डायजेस्ट करूया. मी स्वतः वाचेन, मी सुद्धा तुमच्याचसारखा आहे. आपण पूर्णपणे त्याचा अभ्यास करूया आणि मग सहजयोगावर आपण मास्टरी मिळूया. आणि मग आज्ञाचक्र म्हणजे काय, आज्ञाचक्रात काय होतं, सहस्रामध्ये काय होतं, हे जे आपण आहे हे स्वतः आपण समजून घ्या. तुम्ही इथे वक्ते ऐकता, चव्हाण बोलले, बाकीचे बोलले, पण आपण स्वतः आपल्याला समजलंय का? आणि will you be able to reproduce if somebody else asks you this question? I doubt. I have doubt because I I know our limitations, and our limitations are we do not take any effort to read. आपण कुठल्याही प्रकारचं प्रबोधन स्वतः करत नाहीये. आणि जर सहजयोगाच्या प्रसार आणि प्रचाराला तुम्हाला जर बाहेर पडायचं असेल तर मी माझ्या अनुभवाने सांगतो, तुम्हाला जर बाहेरच्या तत्कालीन घडामोडीबद्दलचा जर संदर्भ घेऊन जर बोलता आलं नाही तर सहजयोग तुम्ही आज काही सांगू शकणार नाही. तुम्ही दहा वर्ष आणि वीस वर्षापूर्वी वाचलेली तेच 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 इंट्रोडक्टरी स्पीचेस ती आजच्या याला संदर्भाला अगदी आउट ऑफ कॉन्टेक्स्ट आहेत. आजचा संदर्भ, आज काय घडलेलं आहे, काल काय घडलेलं आहे, हा लेखकांनी काय लिहिलेलं आहे, ह्या राजकारण्यांनी काय बोललेलं आहे, ह्या साहित्यिकांनी काय बोललेलं आहे. तुम्हाला आश्चर्य वाटेल, आज कोणीतरी बोललेलं आहे श्री माताजी साहित्य, मराठी साहित्य, हिंदी वगैरे तर सोडूनच द्या, एकूण एक त्यांना माहिती असते. आणि मिसेस बुगदे बोलल्या, मी तुम्हाला सांगतो, ज्या वेळेला श्री माताजी मुंबईला येतात त्यावेळेला माझी भेट जेव्हा सकाळी असते त्यावेळेला मी मिनिमम तीन ते चार पेपर पाठ करून जातो त्या दिवशी, कारण मला माहिती आहे का प्रश्न विचारले जाणार म्हणून. अगदी तुम्हाला नावं घेऊन सांगतो तुम्हाला, सकाळच्या बातम्या सहा वाजल्यापासून ऐकलेल्या असतात आणि मी गेल्यानंतर फटकन प्रश्न विचारतात, मग काय झालंय ते दिल्लीमध्ये काय चाललंय, इकडे काय चाललंय. ज्या आपल्या आदिशक्तीला किंवा बाकीच्यांना देशाची इतकी काळजी आहे, बाकीची इतकी काळजी आहे, आपल्याला काहीच काळजी नाही. एक पोस्टर गेलं मुंबईला, आम्ही जात होतो श्री माताजींच्या बरोबर, एक पोस्टर होतं, त्या पोस्टरवर एका पार्टीचं नाव होतं, समता पार्टीच्या एका माणसाचं. त्या माणसाने माताजीने फटकन सांगितलं, हा बघा हा इकडे आहे. मला ते माहिती नव्हतं.
मग सांगायचं कारण की आपलं प्रबोधन पाहिजे, सर्व बाबतीत आपण ज्ञान पाहिजे आणि त्याशिवाय तुम्हाला बोलता येणार नाही. साहित्याबद्दलची जाण पाहिजे, काव्य माहिती पाहिजे. आज मुलींनी डान्स केला त्या कलेबद्दल आपल्याला माहिती पाहिजे. आपण कधी दाद पूर्ण अशी देत नाहीये. गायनाला कुठे आपण दाद देतो विशेषतः? आपल्याला फक्त भक्तिगीताचं ते सिंपल बिंपलचं ते हे ताल आले का आपण खाड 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 करायला लागतो. आपल्याला खरं संगीत माहिती आहे का? त्याचा अर्थ सिंपल हा सुद्धा मोठा आहे, पण आपल्याला एक ठराविक ह्याच्यात ते एक पंजाबी ढेका किंवा हा असेल त्यावेळेला आपण नाचायला लागतो. संत वाङ्मय किंवा संत वाणी जेव्हा असते त्यावेळेला आपल्याला ते नकोसं होत. अशा प्रकारचे आपलं जे काही रिच हेरिटेज जो महाराष्ट्रातला आहे तोही आपला जोपासायला पाहिजे. आणि त्या दृष्टीने मला वाटतं हा प्रसार आणि प्रचाराचा जो माझा राहिलेला भाग आहे तो मी संपवलेला आहे. आता दुसरा विषय जो आहे उपांत्य, आणि तो म्हणजे केंद्र चालवणे. आणि या केंद्र चालवण्याबद्दल मला स्वतःला सांगायचं आहे का, जे मी परत परत सांगतो का केंद्र म्हणजे काय, ते कशासाठी चालवलं जातं, केंद्राधिकारी म्हणजे काय, हा आपला मित्र असायला पाहिजे, हा कुठला साहेब किंवा लीडर असणार नाही. माझी लीडरची कॉन्सेप्टच बदललेली आहे आणि त्यामुळे तुमच्याकडे असलेले लीडर्स कोऑर्डिनेटर्सना सुद्धा त्याप्रमाणे त्यांचे स्वतःचे हे बदलायला पाहिजे. कारण मी अतिशय ग्रासरू ग्रासरूट वर्कर आहे, ग्रासरूट वर्कर आहे. आणि मला जर आमच्या केंद्रामधल्या जर भगिनीबद्दल आणि यांच्याबद्दल जर कोणी जर आस्था दाखवली नाही तर मला मला ते आवडणार नाही. त्याचबरोबर भगिनींनी त्यांचंही कार्य करायला पाहिजे. नुसतं एकमेकींच्यात एकमेकीच्या विरुद्ध काहीतरी बोलून किंवा हिनी केलं तिनी केलं खुसखुस खुसखुस चालतंय तेही बोलता कामा नये. त्यांनीही शिस्त सहजयोगी म्हणून पाळायला पाहिजे आणि आपल्या मुलांनाही सहजयोगी म्हणून त्या दृष्टीने ट्रेन करायला पाहिजे. तुमच्यावरही खूप जबाबदारी आहेत. श्री माताजींनी सेपरेट पुस्तक लिहिलेलं आहे याच्यावर, आणि त्याच्याबरोबर सहयोगींनी कसं वागायचं, मुलांना कसं वागवायचं, लीडरनी कसं वागवायचं, लीडरच्या बायकोनी कसं वागायचं, हे सर्व काही लिहिलेलं आहे. सर्व आपल्याला अवेलेबल आहे, आपण मागू शकता. You can indent it and we can give you the books. ह्याबद्दलचा हा विषय नाही आहे. केंद्र चालवण्याबद्दलचं जे आहे त्या केंद्रामधलं आपलं सर्व वातावरण व्यवस्थित पाहिजे. आपण एकमेकाला मदत करायला पाहिजे आणि कुठल्याही प्रकारची कुरबुर किंवा काही असता कामा नये. आणि जर तुम्हाला वाटलं का एखादा लीडर किंवा एखाद्यापैकी आपल्याला जर काही झेपत नाही तर तुम्हाला सांगतो त्या ठिकाणी तुम्ही ड्युएल ड्युएल पार्टनरशिप करा, एकाच्या ऐवजी दोघांना लीडर्स करा किंवा कमिटी करा किंवा चार लोकांची हे करा आणि एकंदर त्यातला जो काही कलह आहे तो सोडवा. मला कुठल्याही केंद्रामध्ये आणि कुठल्याही याच्यामध्ये कोणाच्याही कलह किंवा इन फायटिंग वगैरे चालणार नाही, कारण तो आपला विषय नाही. मला स्वतःलाही ते आवडत नाही आणि आपण कोणी नाही आहोत त्याबद्दल मला माहिती. आपण फक्त प्रेमाची भाषा बोलणार. आणि कोणीतरी मला आज मगाशी टोमणा मारण्याचा प्रयत्न केला, पण त्या माणसालाही मी ते बसल्या बसल्या सांगतो का तुम्ही स्वतः प्रेम द्यायला शिका, तेव्हा तुम्हाला दुसऱ्याकडनं प्रेम मिळेल. प्रेम हे एकतर्फी नाही आणि प्रेम हा या मांडवातला विषय नाही आहे. आणि हा आपण एकमेकाला किती देतो हे बघूया, कारण तुम्ही आता इथे बसलेले आहात समोर, उद्या तुम्ही आमच्याबरोबर चालायला लागाल. माझ्याकडनं जेवढं प्रेम मिळेल त्याची रेसिप्रोकेशन तुमचं किती आहे ही तुमची परीक्षा श्री माताजी बघतायत हेही विसरू नका. तुमची ही परीक्षा आहे.
जरी तुम्हाला मी आवडलो नाही, जरी तुमच्या विरुद्ध काही गोष्टी असल्या किंवा माझ्या विरुद्ध असल्या तरी मी तुम्हाला प्रेम देत राहणार आणि तुम्ही मला दिलं पाहिजेत, तुम्ही एकमेकांना दिलं पाहिजेत. का जोपर्यंत आपल्या विरुद्ध असलेला मनुष्य मनामन किंवा तो आपल्याला येऊन मिठी मारणार नाही का बाबा माझं चुकलं म्हणून. आणि हा सहजयोग आहे. कारण सहजयोगामध्ये जे आहे त्यात कलह असता कामा नये, मतांतर डेफिनेटली असेल. माझं आणि यांचं कोणाचं इथे मतांतर होऊ शकतं. मतांतर याचा अर्थ काय हे नाही, मतांतर is a freedom, freedom of thought. हे कॉन्स्टिट्यूशन मध्ये सुद्धा दिलेलंच आहे ना. पण पण ज्या वेळेला आपण मीटिंग करतो केंद्राची, त्यावेळेला आपण सर्व मतांतर आणि झाल्यानंतर ते मतैक्य व्हायला पाहिजे, unanimity of action, unanimity of decision पाहिजे. तो सहजयोग आहे. सहजयोगामध्ये पूजा कसा करायची, काय पहिल्याने गायचं आणि काय करायचं ह्याचा सुद्धा एक प्रकारे आम्ही साताराला एक प्रकारचं आम्ही ठरवलं होतं काय करायचं, आणि त्या प्रकारे मला असं वाटतं काही व्हावा. हा विषय मला आज या महाराष्ट्र सेमिनारच्या लेवलला हा काही डिस्कस करायचा नाही. आपल्यापैकी कोणाला जर काही केंद्रासंबंधीचे काही विचार असले किंवा कोणाचे काही असेल तर आपण काही एखाद दुसरा प्रश्न मला विचारू शकता, नाही तर मी पुढे जातो. कोणाला काही याबद्दलचे प्रश्न आहेत? चव्हाण साहेब, अशोकजी, शुक्लाजी, बायकांच्या मध्ये बायकांच्या मध्ये काही प्रश्नच नाही आहेत. हा हा काय नाही. तेव्हा I take it for granted that everything आहे. आता राहिला शेवटचा भाग आणि तो म्हणजे समाप्तीचा. चार वाजलेले आहेत, आपल्या सर्वांना जायचं आहे. मी पहिल्या प्रथम सांगितल्याप्रमाणे, पहिल्याच दिवशी सांगितल्याप्रमाणे हा जो काही सेमिनार घडलेला आहे हा श्री माताजींचा, आपण नेहमीच असं वाक्य म्हणतो का माताजींनी घडवले, माताजींनी घडवले. इनफॅक्ट तुम्हाला माहिती आहे का, एक गाईडलाईन आहे ती जी मी छापून दिलेली आहे सर्वांना, का माताजी बोलल्या किंवा माताजींनी असं केलं हा शब्द वापरू नका म्हणून. आम्ही आमच्या कॉन्व्हर्सेशनमध्ये माताजी असं म्हणाल्या किंवा माताजी असं म्हणून मी तुमच्या पॉवर कळलं का मी तुमच्यावर लादतोय, अशा प्रकारचं भाषण आपण करत नाही कधी आजकाल. दुसरं एक भाषण करत नाही म्हणजे कोणाचं माणसाचं जर चुकलं असेल आणि त्याचं जर असेल तर त्याला क्षमा करा आणि त्याला कृपा करून तुमच्या ग्रुपमध्ये राहू द्या, त्याला बाजूला काढू नका. बऱ्याचशा केंद्रामध्ये मी पाहिलेलं आहे, call a dog a bad name and shoot him, असं आपल्या सहजयोगामध्ये नाही आहे. आपल्या सहजयोगामध्ये माझी जरी चूक झाली असेल तरी मला तुम्ही जवळ घ्या आणि सांगा, प्रधान ही तुमची चूक झालेली आहे, परत तुम्ही करू नका, म्हणजे मी लाजेन आणि त्याप्रमाणे करेन. हा माताजींचा सहजयोग आहे. आपण सर्वच चुका करणार आहोत, माझ्याकडनंही चुका होत असतील, कदाचित झाल्याही असतील, होतील, पण तुम्ही क्षमा करायला पाहिजे, तुम्हाला अंडरस्टँडिंग पाहिजे. तसंच आपल्या केंद्रामध्ये ज्या वेळेला आपण व्यापार करतो सहजयोगाचा, त्यावेळेला कोणाकडनंही एखाद्याकडनं एखाद्या मुलीकडनं काय होऊ शकेल, मुलाकडनं काय होऊ शकेल, ह्याचा अर्थ असं नाही का आपण त्याला क्षमा करायला पाहिजे, अंडरस्टँड करायला पाहिजे. कदाचित कोणाकडनं काही एखादी वागणूकही चूक होऊ शकेल, कोणाकडनं काही बोलणं असेल तर त्याचा तुम्ही त्याला डिसिप्लिन हे करा, परंतु त्याबद्दल हे करा. आणि हा दुसरा भाग झाला. तिसरा भाग म्हणजे ट्रान्सपरन्सी.
पहिला भाग म्हणजे श्री माताजींच्या बाबतीतला जास्त कोट करू नका. दुसरा भाग तुम्हाला सांगितलेला आहे, कोणाचं जर चुकत असेल तर त्याला सांभाळून घ्या. तिसरं म्हणजे पारदर्शकता, तुमच्यामध्ये, एकमेकामध्ये, आपल्यामध्ये. आज आपण दोन दिवस पाहिलेली ती पारदर्शकता मला सबंध वर्षभर बघू द्या. ही पारदर्शकता तर तुम्हाला जरी नसेल आवडलं तुम्ही सांगा हो बाबा मला हे आवडलं नाही, पण त्याचा अर्थ सहजयोगाच्या कार्याला खीळ झाला असं नाही. एकमेकांचं मतांतर असेल तर तुम्ही बेहद सांगा मला हे नाही, मला हे असं पाहिजे, असं पाहिजे, मग तीन चार मिळान जरूर ठरवा. पण पारदर्शकता, आणि पहिली पारदर्शकता पाहिजे ती तुमच्या अकाउंट्समध्ये पाहिजे. श्री माताजी या बाबतीत फार पर्टिक्युलर आहेत आणि महाराष्ट्रीयन्सबद्दल श्री माताजींना गर्व आहे की आपल्या महाराष्ट्रातले लोक, बहुतांशी लोक सहजयोगी आपले अतिशय ऑनेस्ट आहेत. आपल्याकडचे हिशेब फार चोख ठेवले जातात. आपल्याकडचे पूजेचे पैसे, बाकीचे जे काही आहेत, आपण जे काय असेल ते अतिशय चोख व्यवस्थित ठेवतो आणि त्याबद्दल मला स्वतःलाही गर्व आहे या बाबतीत. तो आपण ठेवूया. पारदर्शकता कुठल्याही प्रकारची असेल, कुठल्याही प्रकारचा संशय असेल, काही बाबतीत जर असेल तर ते आपल्या पुढाऱ्याशी, आपल्या लीडरशी आपण तुम्ही हे करा का असं असं मला वाटतंय किंवा अमुक होतंय. Share the thoughts with him and make him a party to your discussion. हे सर्व झाल्यानंतर हा जी काही वागण्याची पद्धत आहे ही मी तुम्हाला एकच सांगितली, आपल्यामध्ये प्रेम राहील, प्रेम, आदर, बंधुभाव जो आहे तो राहील आणि त्याच्यानंतर आपल्यातली पारदर्शकता. ह्या पारदर्शकतेमध्ये मला आपलं फक्त हृदय दिसायला पाहिजे आणि तुम्हाला माझं हृदय दिसायला पाहिजे आणि माझ्या भावना ज्या आणि अपेक्षित जे माताजींनी सांगितलेले आहे ती वागणूक, त्याच्या पलीकडे काही नाही. श्री माताजींची वागणूक. ॲट the same time तुम्ही व्यवहारा व्यवहारातल्या काही भागही लक्षात ठेवा. आपण आज समाजामध्ये वावरतो. काल मिसेस मुग्धेनेही सांगितलं, भलत्या ठिकाणी जाऊन काही फार्स करायची. आता पेपरमध्ये हेही आलेलं आहे का सहजयोगी कुठे प्रसाद नाही घेत, सहजयोगी फोटो काढून टाकतात, सहजयोगी हे करतात, सहजयोगी ते करतात. म्हणजे तुम्हाला सांगतो का आपल्या बऱ्याचशा चांगल्या गोष्टी बाजूला राहतात आणि एखादी वाईट गोष्ट आपण किंवा एखादी काय कुठे काही हे असेल तर तुम्ही कृपा करून बाहेरच्या लोकांशी बोलताना तुम्ही जपून बोला आणि तो पूर्णपणे सहजयोगी झाल्याशिवाय तुम्ही तुमची सर्व कार्ड्स ओपन करू नका. सहजयोगाच्या सप्तचक्रावर बोला, बाकीचं बोला, फिलॉसॉफीवर बोला, ॲक्च्युअलायझेशनवर बोला, पण बाकीच्या बाबतीतलं काही फारसं बोलू नका. हा एक दुसरा भाग आहे, कारण ही आपली जबाबदारी आहे सहजयोगी म्हणून हे करण्याची. आणखी काय सांगू, दोन दिवसाच्या ह्याच्यात फार बरं वाटलं. तुमच्यापेक्षा मला आनंद जास्त झाला, आपल्या सर्वांना पाहायला मिळालं. पहिल्या दिवशी आपण पूजा आणि हवन केलं, श्री माताजींची प्रार्थना केली. अरुण आपटेंनी यावेळेला बाजी मारून दिली, सुब्रमण्यम साहेबांनी बाजी मारून दिली आणि दोघांनी हा इथे अतिशय सुंदर व्हायब्रेशन्स श्री माताजींच्या कृपेत प्रसन्नता आणली व्हायब्रेशन्सनी. हा एक फार मोठा आशीर्वाद मला मिळालेला आहे, माताजींचा सर्वांना मिळालेला आहे. माझे इथले लीडर बंधू जे आहेत ते अतिशय प्रेमळ आहेत, अतिशय चांगले आहेत, अतिशय अनुभवी आहेत आणि मला त्यांच्याबद्दल अभिमान आहे. आणि त्यांच्याबद्दल कोणी मला कुठेही केव्हाही कसं बोललेलं मला आवडणार नाहीत, कारण ते माझे बंधू आहेत.
परंतु ॲट the same time त्यांच्याकडनं जर काही कधी चूक झाली किंवा त्यांच्याकडनं काही प्रसंगी राहिलं तर त्यांनाही क्षमा करा आणि त्यांनाही आपल्यामध्ये एकत्र एक एक एकरूप करा आणि सहजयोगाची वाटचाल पुढे करा तुम्ही. त्याच्यामध्ये दुसऱ्या दिवशीच्या आपल्या कालच्या व्याख्यानामध्ये युवाचा आपण विषय घेतला. तो युवाचा विषय हा महत्त्वाचा आहे. श्री माताजींनी सांगितलेलं आहे की युवाची शक्ती तुम्ही ते करा आणि मला असं वाटतं मला त्या स्ट्रॅटेजी स्वतःच कराव्या लागतील काहीतरी, कारण मी जे काही सांगितलं आणि त्यापेक्षा थोडंसं जरा बोलणं निराळ झालेलं आहे, त्यामुळे तो आहे. परंतु नेव्हरदिलेस युवाचा शक्ती जी आहे, स्त्री आणि पुरुष, मुलं आणि मुली, या शक्तीला आपण मान द्यावा सर्व मोठ्यांनी. त्यांचा उपयोग तुम्ही जरूर करा, व्हॉलेंटियर म्हणून करा. मी माझ्या मुलाचा व्हॉलेंटियर म्हणून घरात उपयोग करतो, मला मी नाही तर सांगणार कोणाला हो. परंतु ॲट the same time त्याबद्दलचा आदर, त्याबद्दलचं गर्व, त्याबद्दलचा अभिमान आणि त्याच्या बाजूने उभं राहणं ज्या वेळेला बरोबर असेल, हे आपलं काम आहे. आणि त्याची दिशा आपल्या सहजयोगातली मुलं आणि मुली खूप पुढे गेल्या पाहिजेत समाजामध्ये, इतकं पुढे. आणि सध्या मुली तर इतक्या पुढे चाललेल्या आहेत. मी ऑल इंडिया लेवलला काही एज्युकेशन पाहतो. मी council of the board of secondary education in India त्याचा मी कन्सल्टंट ह्या दृष्टीने मेंबरसुद्धा आहे. तुम्हाला कदाचित माहिती नसेल कोणाला. मी सर्व स्कूल बोर्ड्सना जातो, एज्युकेशन बोर्ड्सना जातो, हायर एज्युकेशन बोर्ड्सना जातो. कोलॅबोरेटिव्ह अरेंजमेंट्स ज्या असतात फॉरेनच्या, त्याच्यामध्ये माझा बराचसा भाग आहे. त्यामुळे एज्युकेशन इन इंडिया याबद्दल माझं खूप माहिती आहे, जरी सहजयोगामध्ये आपण बोलत नसलो. आणि मी बऱ्याच ठिकाणी पाहतो आपल्या मुली फार पुढे चाललेल्या आहेत, त्यांचं मेरिट आणि एकंदर त्यांचं जे आहे फार पुढे आहे, त्यांचं एकंदर जे काही ध्यान अभ्यासातलं आहे ते फार पुढे गेलेलं आहे. त्यामुळे ह्या सर्व याच्यामध्ये आपल्या मुलींनी सुद्धा त्याप्रमाणे पुढे जावं, आपल्या मुलांनी पुढे जावं. एक पुण्याच्या मुलांनी मला आता कालपासून त्यांनी सांगितलेलं आहे, त्याला मी इथे बोलवतो आणि त्यांनी कृपा करून काही ऑपॉर्च्युनिटी सॉफ्टवेअरमधले आहेत त्यांनी मला इथे मदत करावी. तो माझा कागद परत मला वाटतं कुठेतरी गेलेला आहे, आपण एक दोन मिनिटांनी इथे बसा. तर त्या दृष्टीने युवाच्या बाबतीतही आपण सर्व लोकांनी घेऊया. स्त्री शक्ती म्हणून आहे ते डॉक्टर मिसेस बुक बुगदेंच्या बरोबर मी स्वतःच बोलतो, परंतु आपण बायकांनी काल ऐकलेलं आहे, तुम्ही स्वतःहून तुमची नावं द्या, तुम्हाला काय करावं असं वाटेल. हा विषय मी श्री माताजींची जरूर बोलणार आहे की आमच्या सर्व बायका तयार आहेत, आपण काय करूया. राहुरीला आम्ही एक प्रोजेक्ट केलेला आहे विमेन्स, याच्याबद्दल तुम्हाला माहितीच आहे, ते कालच्या लिफलेटमध्ये आलेलं असेल. श्री माताजींनी नॉयडाला सुद्धा डिस ह्याच्याकरता हेल्पलेस आणि डेस्टिट्यूट्स यांच्याकरता सुद्धा ऑर्गनाईज काढलेली आहे.
ज्या वेळेला पहिल्याने जमीन घेतली याला वैतरणाला, त्यावेळेला असं चाललं होतं का अशा प्रकारचं काही करावं. तेव्हा आपल्या माऊलीच्या मनात पहिल्यापासूनच असं का विमेन्ससाठी काय करावं, विमेन एम्पॉवरमेंटसाठी काहीतरी करावं. पण आज प्रश्न असेल का आपली आपली पॉवर इतकी आहे का आपणच ती पॉवर आपण we should bestow this power to the society, असा हा झालेला आहे. आपण आपली जी पॉवर आहे ही दुसऱ्या समाजाकरता काहीतरी कोण काहीतरी करायला पाहिजे. आणि मला असं वाटतं स्थानिक ह्या डिस्ट्रिक्ट लेवलवर असे काहीतरी प्रोग्राम व्हावे. मी आपल्याबरोबर यायला कुठेही तयार आहे, इन्व्हॉल्व्ह व्हायला तयार आहे, कुठल्याही लेवलवर तयार आहे. आपल्याकडे इतकी चांगली चांगली माणसं आहेत, गव्हर्नमेंटमधली आहेत, सेमी गव्हर्नमेंटमधली आहेत, सरकारी आहेत, सेंट्रल याच्यातली आहेत, कॉर्पोरेट सेक्टरमधला आपला एवढा मोठा आहे. एवढं सर्व असताना आपण तुम्ही सर्वांना बांधून घ्या आणि त्या दृष्टीने आपण एकत्र काम करूया. तुम्ही जे कराल त्याला मी यायला तयार आहे. कुठल्याही याच्यात तुम्ही बोला आणि तुम्हाला जो काही एक्सपर्टीज पाहिजे असेल कुठल्याही बाबतीत त्याला मी तयार आहे. इवन विमेन्स बाबतीत सुद्धा we can reach any one the best in in India. Even चांगल्या चांगल्या जे काही प्रसिद्ध बायका ज्या आहेत, ज्या आपल्या सहजयोगाच्या याच्यात आहेत, असल्या लोकांना सुद्धा आपण भेटू शकतो. श्री माताजींचा आपण आशीर्वाद घेऊन त्यांच्याकडनं काही करू शकतो. आणि तुम्ही जर अशी एखादी काही कमिटी ठरवलीत काही करायचं तर ह्या गणपतीपुळ्याला आपण श्री माताजींसोबत त्या निमित्ताने आपण भेटून काहीतरी आराखडा करू शकू. ह्याच्यानंतर डॉक्टर मिसेस बुगदे यांचं स्वतःचं बोलणं झालं. फार अतिशय छान त्यांनी विचार मांडले एकंदर, आणि मला असं वाटतं तो भाग संपला. आणि आजचा प्रसार आणि प्रचाराचा जो कार्यक्रम झालेला आहे हा उघड आहे आपल्या भोवती. It was an open forum आणि आपल्या सर्वांच्या पुढे आम्ही प्रश्न टाकले, आपल्याला विचारलं काय आहे, आणि मी मुद्दाम असे प्रश्न विचारले की जे आपल्या मनामध्ये असू शकतील. त्यामुळे आपण एक प्रकारची स्ट्रॅटेजी तयार केली आणि त्या स्ट्रॅटेजीनुसार आता आपण जे काही केंद्र तुमचं आहे त्या दृष्टीने तुम्ही करायला पाहिजे. एक लक्षात ठेवा का केंद्र प्रमुख आहे, त्या केंद्र प्रमुखाला व्यक्तिमत्व पाहिजे, काहीतरी व्यक्तिमत्व पाहिजे, त्याचं काहीतरी वाचन पाहिजे, त्याचं काहीतरी हे पाहिजे. त्या दृष्टीने तुम्ही तयार व्हा स्वतः आणि त्या दृष्टीने संघ तयार करा. कारण सहजयोगामध्ये आता खूप खूप पुढे चाललेलं आहे. सहजयोगामध्ये तुमचं वाचन नसेल, प्रबोधन नसेल, कॉन्टेम्पररी लिव्हिंगसाठी सहजयोग आहे आणि त्या कॉन्टेम्पररी लिव्हिंगसाठी you should develop the wisdom, the wisdom as well as the technique to live with it also. सहजयोगामध्ये जगण्याची, आपल्या स्वतःला आपल्याला जगवण्याची, there is a wit, आणि ती जी विट आहे ती विट आपल्याला ह्या जगण्यासाठी आपण तयार करायला पाहिजे. सक्सेस होण्यासाठी तर फारच तयार करायला पाहिजे आणि लीडर होण्यासाठी तर अतिशय फारच जास्त व्हायला पाहिजे. आणि श्री माताजी आपल्या बरोबर आहेत, याचा अर्थ आपण नुसतंच माताजींची प्रार्थना करायची नाही. माताजी बरंच उद्बोधक लिहिलेलं आहे, ते सर्व आपण वाचा सर्व विषयावर.
आता शेवटचा आला जो प्रश्न तो आला केंद्राचा. केंद्र चालवणं कसं, काय करणं, हा जो विषय आहे हा आपण स्वतः ठरवा कसं आहे, त्याबद्दल मी बोलणार नाही. परंतु केंद्र जे आहे या केंद्रातला परिवार हा परिवार असा वाटायला पाहिजे. बाहेरच्या माणसाला वाटायला पाहिजे की हे आपलं सर्व आहे. मला वाटतं एवढे विषय झाल्यानंतर मी समारोपाच्या दृष्टीने एक काबराजी काबराजी आहेत का बाहेर गेलेत? हां, बाहेर गेले. मला बाकीचं काही बोलायचं नाही. कुणाला जर काही बोलायचं असेल तिथे बोलूया, नाहीतर हा समाप्तीची घोषणा आपण करू इच्छितो. कुणाला काही बोलायचं? Anybody wants to express something? Anybody? Any one of you wants to express anything? कुठल्याही प्रकारचं? हा, जे झालेले विषय त्याबद्दल मी बोलणार आहे. आता समाप्तीचा विषय आहे. आपण जर नवीन काही असेल तर सांगा मला, नाही तर मला परत तेच तेच प्रश्न येत आहेत. कारण this is an eternal thing now, we can repeat it again and again. तेव्हा मी सर्व स्त्रियांच्या आभारी आहे. मी आपल्या सर्वांचे भेटलो. आपण बराच वेळ इकडे बसलात काल तीन दिवस. <laughs> काही वेळेला कदाचित कंटाळा आला असेल, काही वेळेला वाट बघत असाल. सहजयोगामध्ये असं चालतं, सर्वच काही हे नसतं, काही आपल्या पलीकडे असं असतं. तर मला आश्चर्य वाटतं का तुम्ही अगदी व्यवस्थित बसलेला आहात, त्यामुळे काहीतरी बरं चाललेलं असावं असं वाटतं <laughs> पुरुष पुरुषांच्या बाबतीत सुद्धा. आणि आपण लक्षात ठेवा, आपण एक फॅमिली आहोत, एक परिवार आहोत, आपण त्याप्रमाणे राहायचं. आणि प्रेम मिळत नाही आमच्याकडनं मिळालं तर तुम्ही हक्काने मागून घ्या, आणि आम्हाला मिळालं नाही तर आम्ही हक्काने मागून घेऊ. एकमेकावर आपण अधिकार करू. आणि श्री माताजींनी जो काय चालवलेला जो काय हा सहजयोग आहे हा आपण पुढे रेटूया.
पाऊस पडेल चांगला पाहिजे.
तेव्हा हा काही तीन दिवसाचा कार्यक्रम जो आहे हा आता समाप्त होत आहे. एका अतिशय गोजीरवाण्या आणि सौंदर्यशाली अशा भागामध्ये आपण आलो. आणि मला काल शंका होती का हे भुवरलाल जैन आणि त्यानंतर संध्याकाळी आलेले पाहुणे काय करतात, मला तुमची भीती वाटत होती. असं वाटलं का हे आलेत मग तुम्हाला काय वाटेल, काय कोण आणले आणि काय बोलतायत. पण मला असं वाटतं त्या दोघांनी सहजयोग सांगितला आणि आपण त्यांना प पचवलं त्यांचं इकडे राहणं हा आपला मोठेपणा आहे. आपला मोठेपणा आहे का आपण बाहेरच्या माणसाला सुद्धा सामावून घेतलं आणि त्याला हे एक सहजयोगाची एक दाद आहे, श्री माताजींना ती आवडेल अशा प्रकारचं हे केलेलं.
आणि अशा ह्या संपन्न वातावरणात पुरुषांच्या बाबतीत मी काय करू, सर्वच आपण निरनिराळ्या क्षेत्रातले आहात. आपण जरी इथे मांडी घालून स्वस्थ बसलेला असेल तर बरेचसे लोक आपण आपल्या फील्डमध्ये एक्सपर्ट्स आहात. काही शेतीमध्ये आहेत, काही शेतीच्या ज्ञानाबद्दल आहेत, काही नोकरीबद्दल आहेत, काही उद्योगाबद्दल आहेत. आपल्याला प्रत्यक्ष काही पर्सनली असं काय बोलता येत नाही, आपल्या मनामध्ये खूप गोष्टी असतील, पण एवढंच लक्षात ठेवा, जे काही आपल्या मनामध्ये आहे, जर मन तुमचं चाळवलं गेलं असेल या तीन दिवसात का आपण काहीतरी सहजयोगाला करावं, तर मला असं वाटतं हा सेमिनार हा सक्सेसफुल झाला असं मी जाहीर करतो. आणि आपल्या स्वतः सर्वांची क्षमा मागतो, जर काही चुकलं विकलं असेल तर माफ करा, जर चांगलं वाटलं असेल तर पचवा. आणि श्री माताजींचा जो सहजयोग आहे, त्याचा जो झेंडा आहे हा आपण नेहमीच वर ठेवूया. जय श्री माताजी.
तीन महामंत्र घेऊया आपण, थोडा वेळ ध्यान करूया आणि मग आपापल्या घरच्या मार्गाला लागूया.
का मला एक गोष्ट म्हणजे ज्या व्हॉलेंटियर्सनी, ज्या सहजयोगांनी हे जे काही तयार केलेलं आहे त्यांचं मला इकडे त्यांना इकडे बोलवण्याची माझी इच्छा आहे का हे कोणी काम केलेलं आहे इथे, त्या आमच्या सर्वांच्या वतीने त्यांना म्हणजे अभिवन अभिवादन त्यांना करायचं आहे, अभिनंदन करायचं आहे. ते कोणी असेल तर सांगा. ज्या जळगावच्या सहजयोगांनी या सर्व कार्याला पहिल्यापासूनच मदत केलेली आहे, फक्त मला असं वाटतं आम्ही एक सप्टेंबरला भेटलो, काही लोक चार ते पाच सप्टेंबरपर्यंत तारीखही ठरली नव्हती, नंतर पाचला काहीतरी मला कळलं, त्याच्यानंतर सर्क्युलर्स भेटली, अमुक भेटली, आणि आजचं जे की केलेलं आहे ते माताजींनी साक्षात करून आणलेलं आहे. आपण सर्वांचे हात लागलेले आहेत, हे झालेले आहे. या जळगावच्या सर्व लोकांचे आपल्या सर्वांच्या वतीने मी जाहीर आभार मानतो, आपल्या सर्वांच्या वतीने. भंवरलाल जैन, त्यांच्या संबंध, त्यांचं कुटुंब, त्यांचं कुटुंब फार मोठं आहे इथलं, त्यांना काम करणारे लोक या सर्वांचे सुद्धा आम्ही काबराजींना सांगतो का आमच्या सर्वांच्या वतीने सेव्हरली अँड जॉईंटली त्यांचं तुम्ही आभार माना, म्हणजे आमच्या सर्वांच्या वतीने त्या. And this would go on record of this seminar त्याच्यामध्ये. आणि चटक लागल्यामुळे परत पुढचा प्रोग्राम केव्हा तरी इकडे सहजयोगाचा व्हावा ही श्री माताजींच्या चरणी इच्छा. <laughs> मला असं वाटतं हा कार्यक्रम इथे आपण, माझं काम झालेलं आहे तर मी येतो, काबराजी आले तर बरं आहे, नाही तर आपण आपण एक पाच मिनटं वाट पाहून आपण निघू. प्रोग्राम मी जाहीर करतोय का हा प्रोग्राम संपलेला आहे म्हणून. कुठल्याही प्रकारचे ज्यांना जायचं असेल, गाडी असेल त्यांनी खुशाल जावे, ज्यांना रात्री जायचं असेल यांनी थोडा वेळ बसावं, कारण थोड्याच वेळात आपला चहाची आता सोय होईलच खाली. <laughs> बरं आहे. परत एकदा आभार.
सुब्रमण्यम साहब और आपटे साहब, हम सब शुक्रगुजार है आपके. हम बहुत अच्छा हो गया आप लोग आए.
आम्ही निरानंद घेऊन चाललोय.
<laughs> सर्व सर्व सहयोग्यांनी जेवढ्या नंबर्सनी आपण आलात आणि आनंदाने इकडे राहिलात आणि त्यामुळे सर्वांचे परत एकदा, आता परत मी काय आभार मानायला इकडे राहणार नाही उभा, मी आता खाली जाणार आहे आणि आपल्यामध्ये बसणार आहे. जय श्री माताजी.